महाराष्ट्रातील राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुका जाहीर झाल्या आहेत. येत्या 28 फेब्रुवारीला निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. अशातच निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी सहभागी होणार नसल्याची चर्चा होत आहे. अशातच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आमच्याकडे राज्यसभा निवडणूक लढविण्यासाठी संख्याबळ नाही. बहुमत नसल्याने आम्ही निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करणार नाही. त्यामुळे भाजपा 3, अजित पवार गट 1, शिंदे गट 1, काँग्रेस गट 1 असे 6 उमेदवार राज्यसभेत जाण्याची शक्यता आहे. निवडणुका तोंडावर आल्या असून देखील महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाही. जागा वाटपाबाबत Sharad Pawar बोलताना म्हणाले की जागा जिंकणे महत्त्वाचे असले तरी देखील जागा कशासाठी जिंकतो हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. येत्या 9 ते 10 फेब्रुवारीपर्यंत जागा वाटपाचा तिढा सुटेल असे Sharad Pawar म्हणाले. इंडिया आघाडीच्या फुटीवर देखील Sharad Pawar यांनी भाष्य केले. निवडणुका होऊ द्याव्यात, त्यानंतर एकत्र बसून चर्चा करू अशी भूमिका ममता बॅनर्जी यांनी मांडली. नितीश कुमार यांची भूमिका अचानक का बदलली याबाबत काही सांगू शकत नाही असे Sharad Pawar म्हणाले. इंडिया आघाडीच्या बैठकीत नितीश कुमार यांनी भाजपाविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली होती. परंतु नंतर त्यांची भूमिका कसं काय बदलली याबाबत सांगू शकत नाही असे Sharad Pawar म्हणाले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.